कारंजा येथे महाशिवरात्री निमित्त ब्रह्माकुमारीज कारंजा केंद्राकडून शहरात शोभायात्रा. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अशोकराव उपाध्ये कारंजा लाड यांनी दिलेल्या माहितीनुसार, महाशिवरात्री निमित्त कारंजा शहराच्या प्रमुख मार्गाने ब्रह्माकुमारीज प्रजापिता विश्वविद्यालय कारंजा केंद्राकडून केंद्राच्या प्रमुख मालती दिदी यांच्या मार्गदर्शनात शोभायात्रा दिनांक 8 मार्च रोजी सकाळी काढण्यात आली. विश्वशांतीचा संदेश या शोभायात्रेतून देण्यात आला. शिवब्रह्मा बाबा प्रतिमा असलेल्या सजवलेल्या ट्रॅक्टर समोर बँड पथक होता. जगात भारत महाशक्ती व्हावा, समस्त विश्वात शांतता असावी, देश विश्वगुरू असावा करिता शांततेचा संदेश देत सिंधी कॅम्प स्थित नवीन प्रभू मिलन केंद्रावरून शोभायात्रा निघाली. मालती दिदीसोबत डॉक्टर निखिल, दिलीपभाई ताठे, गुलाबरावभाई ढेरे, महादेवरावभाई ताठे यांच्यासह ब्रह्मा परिवार शोभायात्रेत सहभागी झाला होता.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, नागवानी स्कूल के पास.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.